नमस्कार, राजीज होममेडमध्ये पुन्हा एकदा आपलं खूप खूप स्वागत. आज आपण इथे गोडा मसाला बनवणार आहोत. आपली मसालाची जी सिरीज चालू आहे, धणे पावडर झालेली आहे, हळद झालेली आहे. आता आपला गोडा मसाला वर्षभरासाठी इथे मी 100 ग्रॅम खोबरं किसून घेतलेलं आहे, ते आपल्याला भाजायचं आहे. जास्त कलर बदलू द्यायचा नाही आहे, हलकं कुरकुरीत होईपर्यंत भाजायचं आहे. गोडा मसाल्यामध्ये बेस धणे आणि खोबरं आणि तिळाचा असतो. हे तीन घटक मुख्य असतात. बाकी गरम इतर मसाले तुम्ही कमी जास्त जसे तुमच्या आवडीप्रमाणे वापरायचे किंवा स्किप करायचे ते करू शकता. चॅनलला जर पहिल्यांदाच भेट देत असाल तर प्लीज subscribe करायला विसरू नका, म्हणजे रोजच्या वापरातल्या जेवणातल्या रेसिपीजचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहतील आणि त्या तुम्ही सहजतेने बनवू शकाल. गोडा मसाला हा आपण खिचडी, पुलाव, भरलेल्या भाज्या जसं भरलेली वांगी, मसाले भात जसे तोंडली भात, वांगी भात ह्याच्यामध्ये सुद्धा वापरू शकतो. आयत्या वेळेला आपल्याला वाटण करायला वेळ नसेल तर आपल्याला रस्सा किंवा ग्रेव्ही जी आहे ती थिक करण्यासाठी पण तुम्ही जरा जास्त गोडा मसाला वापरलात तर आपोआप रस्सा घट्ट होतो आणि आपलं काम निघून जातं. खोबरं भाजून झालेलं आहे, आता हे मी काढून घेते. आता ह्याच्यातच आपण धणे भाजायचे. धणे जवळजवळ पाव किलो धणे घ्यायचे आहेत आपण. धणे पण हलकेच भाजायचे, जास्त मसाले भाजायचे नाही. मसाले जास्त कोणतेही गरम मसाले जास्त भाजले की त्याचा ॲरोमा निघून जातो आणि त्यातलं तेलही कमी होतं. हे फक्त आपल्याला एक दळायसाठी आणि वर्षभर टिकवण्यासाठी फक्त हे मॉइश्चर त्यातलं घालवण्या इतकंच आपल्याला हे भाजायचे असतात. धणे झालेले आहेत भाजून, आता ते काढूया आपण. आता ह्याच्यात हे तीळ आहे, 100 ग्रॅम तीळ घेतलेले आहेत मी.
तीळ आपले चांगले भाजून झालेले आहेत, आता तेही काढायचे. बडीशेप आहे 50 ग्रॅम. जे सौम्य मसाले आहेत जसं बडीशेप आहे, धणे आहे, हे मसाले आपण जास्त वापरायचे, जिरं. आणि जे तिखट मसाले असतात काळी मिरी, लवंग, ते मसाले कमी वापरायचे, म्हणजे आपला अगदी परफेक्ट गोडा मसाला होतो. याचं नावच गोडा मसाला आहे, म्हणजे हा तिखटपणा कमी असतो याच्यामध्ये. हे शहाजिरं आहे, ते भाजायचं आहे. शहाजिऱ्यामुळे खूपच छान सुगंध येतो, हे अजिबात स्किप करू नका तुम्ही. हे 20 ग्रॅम शहाजिरं आहे. अगदी अर्धा मिनटं प्रत्येक मसाले गरम करून घ्यायचे. तर हे काळी मिरी, लवंग आणि <clears throat> हे चक्री फूल आहे आणि वेलची. दालचिनी, जावित्रीमुळे आपल्या मसाल्याला एक छानसा असा रॉयल टेस्ट येते, अगदी छान सुगंध येतो. दगडफूल. तर जवळजवळ सगळे मसाले आपले झालेले आहेत भाजून. तर गॅस बंद करायचे आणि हे सगळं थंड व्हायला द्यायचे. थंड झालं की मग आपण ह्याला मिक्सरमध्ये बारीक करायचे. मसाले आपले सगळे थंड झालेले आहेत. आता ह्याला चांगलं एकत्र मिक्स करायचं आहे आणि हे मिक्सरमधून अगदी बारीक, हे बघा एकदम कुरकुरीत झालेले आहेत सगळे मसाले. आपण थोडे भाजले तरी पण. आता आपल्याला हे दळायच्या आधी प्रत्येक वेळेला आता जेवढं आपलं मिक्सरमध्ये राहील तेवढी क्वांटिटी घ्यायची आहे मिक्स करून. आता ह्याच्यामध्ये 2 चमचे लाल तिखट घालायचं आहे आणि हळद घालायची आणि 1 चमचा मीठ घालायचं आहे. असं प्रत्येक वेळी आपल्याला करायचं आहे, म्हणजे ते सगळ्या मसाल्यामध्ये मिक्स होईल, हळद, मसाला आणि मीठ. मीठ खूप जरुरीचं आहे कारण आपल्याला हा मसाला वर्षभर टिकवण्यासाठी आपण हा करतोय. तर एकदम याचं बारीक आपण पूड करून घ्यायची. हे बघा मस्त कलर आलेला आहे आणि अगदी बारीक झालेला आहे. आपण हा काढून असा प्रकारे सगळा आपण मसाला वाटायचा आहे. तर हे वाटलेलं आहे, असं बरणीत भरून ठेवायचं आहे. परत आपण तीच प्रोसेस करायची आहे. त्याच्यामध्ये 2 चमचे तिखट, हळद आणि मीठ आणि जेवढा मावेल तेवढा आपण याच्यामध्ये हे टाकायचं आहे मसाला.
अशा प्रकारे सगळा मसाला आपल्याला वाटून घ्यायचा आहे. पूर्ण मसाला आपला दळून झालेला आहे. बघा किती मस्त कलर आणि सुगंध इतका छान दरवळला आहे, अगदी घमघमाट सुटला आहे. अगदी अर्ध्या तासात पेक्षा पण कमी वेळ लागला भाजून ते दळेपर्यंत. अगदी सोप्या पद्धतीने हा आपण मसाला घरच्या घरी गोडा मसाला बनवू शकतो. आणि खिचडी, पुलाव, फ्लावर, बटाटे असे ज्या भाज्या आहेत, भरलेली वांगी, तोंडली भात, वांगी भात या भातांमध्ये तुम्ही हा मसाला वापरू शकता. नक्की करून बघा आणि मला कळवा तुमचा मसाला कसा झाला. आणि राजीज होममेडला जर अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. असेच मस्त खा, स्वस्थ राहा. धन्यवाद.